अंबाजोगाई नगर परिषदेची नेमकी हद्द कुठपर्यंत आहे कोणालाच माहीत नाही. मात्र रस्ता, नाली, अस्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आला की मग मात्र हद्दीचा मुद्दा पुढे येतो. खरे पाहता प्रत्येक पोलीस ठाणे आपली हद्द कुठे सुरू होते व कुठे संपते तसा फलक रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत. नगर परिषद प्रशासनाने नगर परिषदेची हद्द कुठे सुरू होते, कुठे संपते तसे फलक शहरात लावण्याची मागणी जनतेतून होत आहे. अंबेजोगाई ते परळी रस्त्याच्या उजव्या बाजूला ऊर्जा लॉज समोरील वसाहतीतील नागरिकांनी कचरा रस्त्यावर टाकल्याने मुख्य रस्त्याच्या कडेने कचऱ्याचे ढीग साचले आहेत. या संदर्भात स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना या कचऱ्यासंदर्भात विचारणा केली असता त्यांच्या मते हा भाग अंबेजोगाई नगर परिषदेच्या हद्दीत येत नाही. तरीही मुख्य रस्ता असल्याने दर्शनी भागात घाणीचे साम्राज्य दिसायला नको म्हणून नगर परिषदेचा स्वच्छता विभाग अधूनमधून हद्द नसली तरी कचरा उचलतो. शहराला लगत असणाऱ्या शेपवाडी ग्रामपंचायतची हद्द असावी, मात्र नगरपरिषद व ग्रामपंचायतच्या हद्दीच्या वादात मुख्य रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग साचले असल्याने दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांच्या आरोग्याला बाधा झाली तर जबाबदार कोण? त्यामुळे अंबेजोगाई नगर परिषद व शेपवाडी ग्रामपंचायतने आपली हद्द आहे त्या ठिकाणी फलक लावावे, जेणेकरून नागरिकांना सुद्धा बोध होईल ही हद्द नेमकी कुणाची आहे. सीओची बदली झाल्याने सध्या पदभार तहसीलदार यांच्याकडे आहे. त्यांना तालुक्याचा कारभार पाहावायचा असल्याने ते वेळ फारसा देऊ शकत नाहीत. बदलून गेलेले सीओ डॉक्टर उत्कर्ष गुट्टेच परत अंबेजोगाईला येणार असल्याची कुजबूज नगर परिषद परिसरात ऐकावयास मिळत आहे. डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांची लोकसभा निवडणुकी अगोदर बदली झाली होती. त्यानंतर त्यांनी मॅटमध्ये जाऊन बदलीवर स्थगिती मिळवली. मात्र त्यावरील स्थगिती उठवून बदली आदेश लागू करण्यासाठी खास व्यक्तीने वजन वापरून सीओ यांची बदली केली. त्यामुळे आता प्रतिष्ठा करून सीओ डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांना अंबेजोगाईला परत आणले जाणार असल्याचे समजते. तोपर्यंत स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना सीओ पदाचा अतिरिक्त पदभार देण्यात यावा अशी काही सत्ताधारी माजी नगरसेवकांची मागणी असल्याचे समजते. बघू अनंत वेडे यांना तात्पुरता सीओ पदाचा पदभार दिला जातो का?